गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असल्याचं पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वीच म्हणजेच नववर्षाच्या सुरुवातीलाच गडचिरोली जिल्ह्याचा दौरा केला होता आणि त्यानुसार गडचिरोलीचा आपण सर्वांगीण विकास करणार असं त्यांनी मत देखील व्यक्त केलं होतं. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता गडचिरोली जिल्ह्याची स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जबाबदारी स्वीकारल्याचं पाहायला मिळतंय. गडचिरोलीचे पालकमंत्री म्हणून स्वतः आता देवेंद्र फडणवीस हे काम करणार आहेत. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचं म्हणजे ठाणे आणि मुंबई शहर या दोन्ही जिल्ह्यांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या खांद्यावरती जबाबदारी देण्यात आलेली आहे. ठाण्यामध्ये शिवसैनिकांमध्ये अत्यंत आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. त्याचबरोबर मुंबई शहरासाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण मुंबई शहरामध्ये पालकमंत्री कोण असणार त्याच्यावरती सर्वांचं लक्ष होतं, कारण आगामी काळामध्ये महानगरपालिका निवडणुका आहेत आणि त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आता मुंबई शहर आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काम करणार असल्याचं पाहायला मिळतंय. दुसरीकडे पुण्याकडे देखील सर्वांचं लक्ष लागून होतं, कारण पुणे कोणत्या दादाकडे जाणार ह्याकडे सर्वांचं लक्ष होतं. चंद्रकांत दादा पाटील की अजितदादा पवार, आणि ह्या लढतीमध्ये आता अजितदादा पवार यांनी बाजी मारल्याचं पाहायला मिळतंय. पुण्याचं पालकमंत्रीपद हे पुन्हा एकदा अजितदादा पवार ह्यांच्याकडे गेलेलं आहे. त्याचबरोबर अजितदादा पवार यांना बीड जिल्ह्याची देखील जबाबदारी देण्यात आली. बीड याकडे सर्वांचं लक्ष होतं. बीडमध्ये सातत्याने जे काही घटना घडत आहेत त्यामुळे बीडमध्ये तणावाचं वातावरण आहे आणि ह्याच पार्श्वभूमीवरती एक स्ट्रॉंग पालकमंत्री बीड जिल्ह्याला असावा असं मत सर्वत्र व्यक्त होत होतं आणि त्याच पार्श्वभूमीवरती बीड जिल्ह्यावरती आता स्वतः अजित पवार हे काम करणार आहेत. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा उदय सामंत ह्यां पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. उदय सामंत यांच्याकडे मोठा अनुभव आहे. रत्नागिरी जिल्ह्यामधील प्रशासकीय कामावरती त्यांचा ताबा देखील उत्तम प्रकारे असल्याचं पाहायला मिळतंय आणि रत्नागिरी जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आता उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या गळ्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्याची पालकमंत्री पदाची जबाबदारी ही देण्यात आलेली आहे. तर रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कोणाकडे असणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागून होतं, कारण रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री हे भरत गोगावले हे सातत्याने मागत होते. मात्र पुन्हा एकदा रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे अदिती तटकरे ह्यांच्याकडे गेल्याचं पाहायला मिळतंय. राष्ट्रवादीच्या अदिती तटकरे यांना पुन्हा एकदा रायगड जिल्ह्याची पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून नितेश राणे यांना सिंधुदुर्ग जिल्ह्याची पालकमंत्री पदाची जबाबदारी दिल्याचं पाहायला मिळतंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पालकमंत्री कोण होणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागून होतं आणि त्याचं उत्तर आता आलेलं आहे. सिंधुदुर्गमधून स्वतः नितेश राणे हे आता काम पाहणार आहेत. एकूणच आपण पाहतोय की पालकमंत्री पदाची ही संपूर्ण यादी जाहीर झालेली आहे.